Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणी दिवसेंदिवस अनेक मोठे खुलासे होत आहेत. सुनेच्या मृत्यूनंतर फरार असताना सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना केवळ कर्नाटकच्या मंत्र्यांच्या मुलानेच मदत केली नसून अटकेत असलेला सुयश चोंधेचा भाऊ संकेत नरेश चोंधे यांनीही मदत केली आहे. वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केल्यानंतर राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे ज्या थारमध्ये बसून फिरत होते त्या गाडीचा मालक संकेत नरेश चोंधे असल्याचं समोर आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे चोंधे कुटुंबावरही सुनांचा छळ केल्याचा आरोप आहे. हगवणे प्रकरणात अटकेत असलेला सुयश चोंधे हा संकेतचा मोठा भाऊ आहे. या दोन्ही भावांच्या थार आणि क्रेटा गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. या दोघा भावांवरही त्यांच्या पत्नीने गंभीर आरोप केले आहेत. महिला आयोग अडचणीत. संकेतचा भाऊ सुयश चोंधे यांच्या पत्नीने चोंधे कुटुंबावर धक्कादायक आरोप केले आहेत. नवऱ्याने फोनवरून धमकी दिल्याप्रकरणी तिने बावधन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सुयश चोंधे यांच्यावर खडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सुयशच्या पत्नीने महिला आयोगाकडे तक्रार केली होती अशी माहिती समोर येत आहे. तसेच नवरा सुयश चोंधे, दीर संकेत चोंधे, सासरा नरेश चोंधे, सासू वैशाली चोंधे यांच्या विरोधात पोलीस आणि महिला आयोगामध्ये तक्रार करण्यात आली होती, पण त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही असा आरोप करण्यात येत आहे. संकेत नरेश चोंधे यांच्या पत्नीने गंभीर आरोप केले आहेत. आमचे लग्न मोडावे यासाठी सासू काळी जादू करते असे चोंधेंच्या दुसऱ्या सुनेनं म्हटलं आहे. लग्नात 2 लाख रुपये हुंडा दिला आणि 2 तोळं सोनंही दिलं, परंतु लग्न झाल्यानंतर वारंवार पैशांची मागणी केली जात होती. त्यातून आपल्याला मारहाण केली जाते, आपला छळ केला जातो. तर दुसऱ्या सुनेचा धक्कादायक आरोप, नवरा सुयश चोंधे हा ब्ल्यू फिल्म दाखवून शरीर संबंध ठेवायचा, तर नवरा आणि दीर सासू समोरच गांजा प्यायचे असा आरोप चोंधेंच्या दुसऱ्या सुनेनं केला आहे. आपल्याला आणि आपल्या मुलीला न्याय मिळावा अशी मागणी त्या सुनेनं केली आहे. सुयश चोंधे आणि त्यांचा भाऊ संकेत नरेश चोंधे या दोघांनी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना पळून जाण्यास मदत केली होती. त्यांनी हगवणे बापलेकाला पळून जायला थार ही कार दिली होती.